चला मंडळी, तुम्हाला आज मी अंड्याची गोष्ट सांगते, Veg अंड्याची. पण त्याच्या आधी कशी आस मंडळी, बरी ना? बरीच असा हो. तर चला गोष्ट सुरू करू. तर काय झाला, एके दिवशी मी एका सेमिनारला गेलो होतो. महिलांसाठीचा सेमिनार होता ना, आमचे महिला मंडळातर्फे प्रतिनिधित्व करायला मना पाठवला होता. सेमिनारमध्ये कुठू कुठूनशी सगळ्या लेडीज बायका आलेल्या होत्या. काही पोरी होत्या त्यान, तसेच एके पोरीशी माझी वलख झालती. म्हणजे आम्ही दोघी बाजूबाजूलाच बसलो होतो, म्हणून आमची दोघींची वलख झाली. थोडी मधी मधीत बोलाचाल होत होती. तर ही वलख झालेली बाय होती हिंदी भाषिक. मी तिला बोललो, चल बाय आपण डब्बा खाऊ दोघी सोबतच, नाहीतरी कोण आहे आपल्या या आया ओळखीचा, आपण दोघी सोबत बसून खाऊ. मीनी चा तांदळाची भाकरी न मस्तपैकी सुकट करूनशी आणली. तर ती बोलायला लागली, मैं नॉनव्हेज नहीं खाती. मी बोललो, अच्छा ऐसा है क्या, मग तुम्ही काय आणलास डब्याला? तर बोलतंय, मीने मैंने एग लाई हूँ. मी दोनदा तिच्याकडं खालशी वर न वरशी खाली बघितला. अरे इथं बोलतंय मैं नॉनव्हेज नहीं खाती हूँ, न डब्याला तर एग आणलाय, म्हणजेच अंडा हो. मी काय तिला सोडतंय होय. तिला बोललो, काय ग तू नॉनव्हेज नहीं खाती है, मग तुम्ही अंडा कसा काय आणलास डब्याला? अंडा तर नॉनव्हेजच आहे ना. तर बोलतं, नाही नाही, एग कहा नॉनव्हेज है, एग तो Veg है. अरे ही काय मला येरी बिरी समजली का काय? आजपर्यंत तर मी समजत होतो की अंडा नॉनव्हेजच आहे. खरा खरा सांगा, अंडा तर नॉनव्हेजच आहे ना. अंड्यांची तर जीव निघतं, कोंबडी निघतं, मग अंडा तर नॉनव्हेजच झाला ना. तर मी तिला बोललो, कंचे जोरावर तू सांगतस अंडा Veg है? तर बोलतो, तर ती बोलायला लागली, देखो दीदी, जो हम अंडे मार्केट से लाते हैं वो अनफर्टिलाइज होते हैं, मतलब उनमें जान नहीं होती है. उन अंडों में से कोई मुर्गी बिर्गी नहीं निकलती है, इसलिए वो अनफर्टिलाइज होते हैं, उसमें कोई भी जान नहीं होता है, उसमें कोई भी जीव नहीं होता है. और जो लोग गांव में मुर्गी पालते हैं ना, मतलब हम गावठी मुर्गी बोलते हैं, तो उनके अंडे अनफर्टिलाइज नहीं होते हैं, उनमें से जीव निकलता है. लेकिन ये मार्केट के अंडे अनफर्टिलाइज होते हैं, वो तो सौ टक्का Veg ही है. विचार करायला लागलो, ही गोष्ट तर मला अजूनपर्यंत माहीतच नव्हती. या असा वाचतंय मी कंचे जमान्यान राहतंय. पण खरा सांगा मंडळी, तुम्हाला तरी ही गोष्ट माहीत होती का?
आता या म्हणजे बरा झाला, म्हणजे उपासाच्या दिवशी आता अंडा खाऊ शकतो ना आपण, जर अंडा Veg असेल तर. पण त्या समजाचा कसा कंचा अंडा Veg आहे ना कंचा अंडा नॉनव्हेज आहे. मार्केटची सगळीच अंडी का नॉन नॉनव्हेज असतान का Veg असतान, कसा समजाचा तरी कसा. हाय रविवार न मिनी केलाय सगळ्यांसाठी नाश्त्याला ब्रेड आमलेट. न तुम्हाला चपाती दिसते ती ब्रेड न खाणाऱ्यासाठी आहे, पण मी तो ब्रेड आमलेटच खाईन. पण एक बरा झाला का आता उपासाला मला अंडा खाता येईल. पण खरा सांगू, माझी सासूबाई काय मला उपासाच्या दिवशी अंडा खाऊन द्यायची नाही हो. किती झाला तिला किती समजवला का अंडा Veg आहे, तर ती काय ऐकायची नाही. ती सांगल का नाही नाही अंडा नॉनव्हेजच आहे. त्याच्यामुळं मी तरी काही उपासाला खावाचू नाही. तुम्हाला खावाचा असला तर खा बाबा, पण जाता जाता माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करून जा हो.